आषाढी एकादशी निमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज औद्योगिक परिसरात असलेल्या प्रति पंढरपूरमध्ये आज भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे. खाम नदीच्या तीरी वसलेल्या प्रति पंढरपूर या ठिकाणी वारकऱ्यांनी मनोभावे दर्शन घेतलं. याचबरोबर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रुक्माई विठू नामाच्या गजरात गेल्या 1.5 महिना वारकरी संप्रदाय ज्या गोष्टींची वाट बघतो ती वाट शेवटी आषाढी एकादशीला संपते. असेच मराठवाड्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाळूज औद्योगिक परिसरातील पंढरपूर येथे नामदार पालकमंत्री तथा खासदार संदीपान भुमरे यांच्या शुभहस्ते विठुरायाची महापूजा करून भाविकांसाठी मंदिराचे प्रवेशद्वार खुले करण्यात आले. आषाढी एकादशीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज औद्योगिक परिसरामध्ये असलेल्या पंढरपूर या गावी मराठवाड्यातील भाविकांसह परिसरातील तसेच परराज्यातील भाविक भक्त आणि वारकरी संप्रदायातील अनेक विठ्ठल भक्त या पंढरपूर नगरीमध्ये येतात. ज्या भक्तांना सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे जाणे शक्य होत नाही ते मराठवाड्यातील वारकरी मंडळी आणि विठ्ठल भक्त या वाळूज औद्योगिक परिसरातील पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी शासनाच्या वतीनं पालकमंत्री किंवा खासदार हे विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेसाठी आवर्जून उपस्थित असतात. या वेळेला पालकमंत्री खासदार संदीपान भुमरे हेच असल्यामुळे त्यांच्या हस्ते रात्री 12:15 वाजेच्या सुमारास महापूजा करण्यात आली. यावेळी त्यांच्या पत्नी देखील उपस्थित होत्या. यानंतर सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी आणि परिसरातील भाविक भक्तांसाठी मंदिराचे प्रवेशद्वार खुले करण्यात आले. महापूजेच्या वेळेस संस्थानचे अध्यक्ष राजेंद्र पवार, वाळूज MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, गणेश नवले, सचिव अप्पासाहेब झळके यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. सकाळपासूनच वारकऱ्यांच्या दिंड्या तसेच डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन विठुरायाच्या नामाचा गजर करत दर्शनासाठी येणारे लाखो भाविक भक्त प्रति पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी दाखल झाले होते. या ठिकाणी पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.